नगर परिषद निवडणुकीचा निकाल लागला. नेमका हा निकाल लागल्यानंतर या निवडणुकीमध्ये विरोधकांची धूळधाण का झाली, विरोधकांचं नेमकं काय चुकलं आणि खरंच वंचितचे यश या निवडणुकीमध्ये होते का? विरोधकांच्या नेमक्या या भूमिकेच्या पाठीमागे किंवा विरोधकांनी ज्या पद्धतीने विरोधकांना बाय दिलेला आहे, सत्ता सत्ताधाऱ्यांना विरोधकांनी ज्या पद्धतीने बाय दिला आहे ते नेमकं का घडलं, या सर्व प्रश्नांची उत्तरे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर नागराज मगरे, Shabdyodhha Live मध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. नगर परिषद निवडणुका लागल्या, या निवडणुकीमध्ये खरं तर विरोधकांचं काय झालं, नेमकं विरोधकांनी काय भूमिका घेतलेली होती, त्यांचं नेमकं चुकलं कुठं, विरोधकांचा धुवा का उडाला, याची प्रश्न खरं तर सर्वांनाच पडलेली आहे. पण सर्वच निवडणुकीचा जर आपण विचार करायला गेलं तर एक दीड वर्षापूर्वी झालेल्या ज्या काही विधान परिषद निवडणुका होत्या एक वर्षापूर्वीच्या, त्या निवडणुकीमध्ये खरं तर विरोधक बऱ्यापैकी जिवंत होते. परंतु आज आपण पाहतोय त्या निवडणुकीपेक्षाही आता जे स्थानिक स्वराज्य संस्थेचा अतिशय ग्राउंड लेवलला जाऊन काम करावं लागतं आणि अशा परिस्थितीमध्ये नेमकी विरोधकांची धूळधाण का झाली याची उत्तरं बघत असताना आपल्याला सांगावं लागेल की भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी हे सत्ताधारी पक्ष खरं तर सोबत लढले आणि त्यांनी खरं तर या निवडणुकीमध्ये वेगळे लढलेले आहेत. या स्थानिक स्वराज्य संस्थेत ते एकत्र लढले नाहीत, परंतु या निवडणुकीमध्ये खरं तर ही निवडणूक सत्ताधारी विरुद्ध सत्ताधारी अशीच आपल्याला दिसून येते. दुसरीकडे आपण पाहतोय की या निवडणुकीमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी नगर नगर परिषदांच्या या याच्यामध्ये सर्वाधिक जागा जर पाहिल्या असतील तर त्या भाजपला भेटलेल्या आहेत. भाजपला जवळपास एकशे वीस जागा, तर राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गटाला खरं तर मोठ्या प्रमाणामध्ये इथे यश म्हणता येईल, कारण त्यांना जवळपास छत्तीस जागा मिळाल्या तर छप्पन जागा ह्या एकनाथजी शिंदे यांच्या शिवसेनेला मिळालेल्या आहेत. आता या सर्व गोष्टींना आपल्याला सांगता येतं की हे यश त्यांना का मिळालं. अनेकांना असं वाटतं की या यशापाठीमागे काही जाणीवपूर्वक म्हणजे व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीमध्ये चर्चा असते की ईव्हीएमचा घोटाळा आहे किंवा मतदार याद्यांचा घोळ आहे, परंतु या सर्व भूमिका पाहिल्यानंतर आपल्याला कळतं की सत्ताधाऱ्यांनी ज्या पद्धतीने ही निवडणूक लढलेली होती, ज्या पद्धतीने ते जीवाचं रान करून फिरत होते, तसे मात्र विरोधक कुठेच दिसलेले नाहीत. विरोधकांच्या सभाही फारशा दिसलेल्या नाहीत आणि विशेषतः प्रत्येक जिल्ह्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक चेहरा असावा लागतो, परंतु तसा चेहरा विरोधकांकडे दिसला नाही. त्यामध्ये प्रामुख्याने काँग्रेस असेल किंवा राष्ट्रवादी काँग्रेस, शरद पवार गट असेल किंवा आपण पाहतोय वंचित बहुजन आघाडीच्या काही काही प्रयत्न सोडला तर फारसा प्रयत्न बाकी पक्षांनी कुठे केलेला दिसून येत नाही. आणि मग हा जो चेहरा आहे तो चेहराच मुळात यांच्याकडे दिसून येत नाही. उद्धव ठाकरे यांच्या गटाची म्हणजे उबाठाची वाताहत का झाली, त्याचं सर्वात महत्वाचं कारण म्हणजे सोडलेली विचारधारा असेल किंवा ज्या पद्धतीने ते म्हणाले होते, म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणाले होते की माझा केडर बेसचा कार्यकर्ता माझ्याकडे आहे, माझा केडर अजून आहे, परंतु या निवडणुकीमध्ये हा केडर देखील त्यांच्या पाठीमागचा गेलेला आहे हेच दिसून आलेलं आहे. कारण एवढ्या कमी म्हणजे काँग्रेसला चौतीस जागा असतील किंवा इकडे उबाठाला फक्त नऊ जागा आणि शरद पवार साहेबांच्या तर पक्षाला आज आपण पाहतोय अत्यंत दयनीय अवस्था त्यांच्या एकूणच कारकिर्दीमध्ये म्हणता येते. एकूण फक्त आठ जागा त्यांना भेटलेल्या आहेत. या पार्श्वभूमीवर हे आपल्याला विधान करता येतं की विरोधकांनी खरं तर मेहनत घेतलेली नव्हती, विरोधक कुठंच फिरलेले नव्हते. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असताना, उपमुख्यमंत्री असताना खरं तर हे नेते म्हणजे अजितदादा पवार असतील किंवा एकनाथजी शिंदे असतील किंवा देवेंद्र फडणवीस साहेब असतील, ही मंडळी खरं तर ग्राउंड लेवलला जाऊन सभा घेत होते. एका एका दिवशी तीन तीन सभा यांच्या संपन्न होत होत्या. परंतु अशा प्रसंगी खरं तर काँग्रेसकडे महाराष्ट्र लेवलचा एखादा चेहरा खरं तर अशा सभा घेताना दिसत नव्हते. इकडे सुप्रियाताई सुळे खरं तर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या खरं तर लीडर आहेत आणि त्या देखील आपण पाहतोय त्यांच्या देखील सभा आपल्याला दिसल्या नाहीत. एकीकडे मुख्यमंत्री असलेली व्यक्ती जेव्हा सभा असंख्य सभा घेतात, तीन तीन सभा एका एका दिवसामध्ये कव्हर करतात, परंतु तिथे मात्र सुप्रियाताईंच्या सभा आपल्याला दिसून आलेल्या नाहीत तेवढ्या प्रमाणामध्ये जेवढ्या की सत्ताधाऱ्यांनी घेतलेल्या होत्या. विरोधकांच्या सभाच मुळात सांगत होत्या की विरोधक कुठेतरी सत्ताधाऱ्यांना बाय देत आहेत आणि म्हणून त्यांनी ठरवलं होतं की आता आपण हरणार आहोत म्हणून की काय ते कुठे फारसेच दिसलेले नाहीत आणि म्हणून चर्चेमध्ये देखील ते फारसे आलेले नाहीत. याच्यावरून लक्षात येतं की विरोधकांनी नांगी टाकलेली होती का, विरोधकांचा याच्यामध्ये त्यामुळे धुवा उडाला आहे का. आता यामध्ये सर्वात महत्वाचं नाव म्हणजे येते ते वंचित बहुजन आघाडीचं. खरं तर वंचित बहुजन आघाडीचे सर्वेसर्वा बाळासाहेब आंबेडकर, त्यांचे सुपुत्र सुजात आंबेडकर यांनी जीवाचं रान केलं, परंतु त्यांचा जो काही मतदार आहे तो मतदार सोडला तर बाकी मते त्यांच्या पारड्यात पडलेली नाहीत. त्यासाठी त्यांना युती करणं गरजेचं आहे असं अनेकांचं मत समोर आलेलं आहे. परंतु त्यांनी जो काही प्रयत्न केलेला आहे तेवढा देखील प्रयत्न सत्ताधारी एकेकाळी सत्ताधारी असलेल्या किंवा मोठा पक्ष असलेल्या काँग्रेस किंवा उबाठा गटाने केलेला नाही. जेवढा प्रयत्न वंचित बहुजन आघाडीने केला तेवढा देखील प्रयत्न काँग्रेस सारख्या बल्लाडे पक्षानं करू नये ही खरं तर शोकांतिका. याच्या पाठीमागचं काय राजकारण आहे हे कळत नाही. सुप्रियाताईच्या सभा देखील फार कमी झालेल्या आहेत आणि शरद पवार साहेबांच्या गटाचा जर आपण विचार करायला गेलं तर अक्षरशः म्हणजे नांगी टाकून हे सगळी मंडळी विरोधक जे आहेत ते निवडणुकीमध्ये उभे राहिलेले होते. खरं तर ही निवडणूक सत्ताधारी विरुद्ध सत्ताधारी अशी दिसून येत होती, कारण प्रत्येक सत्ताधारी पक्षाला कुठेतरी आपण सत्तेमध्ये यावं असंच वाटत होतं आणि ती तीनही पक्ष म्हणजे एकनाथजी शिंदे असतील, अजितदादा पवार असतील किंवा देवेंद्र फडणवीस असतील, या तिन्ही नेत्यांनी आपले आपले पक्ष हे खरं तर या निवडणुकीमध्ये स्वतंत्र लढलेले होते आणि यांना या निवडणुकीमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात यश मिळालं. कुठेतरी भाजपला देखील जाणीव झालेली आहे की ज्या ठिकाणी भाजपचा पराभव झाला त्या ठिकाणी त्यांना देखील वाटलं की जर एकत्र लढलो असतो तर विरोधक जे काही आता नावाला दिसत आहेत ते देखील दिसलेले नसते. ही भूमिका देखील सर्वांच्या लक्षात आलेली आहे आणि म्हणून आपण पाहतोय की ही निवडणूक सत्ताधारी वर्ष सत्ताधारी अशीच होती का, विरोधक कुठेतरी बाजूला पडले होते. आणि म्हणून या सर्व निवडणुकीचा जर विचार करायला गेलं तर आज सत्ताधारी जे आहे ज्या पद्धतीने मेहनत घेत होते ती मेहनत मात्र विरोधकांनी घेतलेली नाही आणि म्हणूनच याच्यातून आपल्या लक्षात येतं की कुठलाही नसलेला चेहरा आणि या निवडणुकीचं कुठलंही गांभीर्य विरोधकांना नव्हतं आणि म्हणून विरोधकांची धूळधाण झाली, ते गांभीर्य नव्हतं. आणि मग येणाऱ्या मनपा निवडणुकीमध्ये खरंच हे गांभीर्य टिकून ठेवावं लागेल किंवा गांभीर्याने निवडणुका घ्याव्या लागतील. जर असाच प्रकार महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये घडला तर नक्कीच विरोधकांचा पराभव ठरलेला आहे, नव्हे नव्हे तर धूळधाण ठरलेली आहे. धन्यवाद.